नववर्षाच्या पहिल्याच दिवशी मुरगुडमध्ये सामाजिक भान जपणारा एक प्रेरणादायी उपक्रम पाहायला मिळाला. सर पिराजीराव तलाव परिसरात झालेल्या अस्वच्छतेविरोधात तरुणांनी पुढाकार घेत थेट कृतीतून स्वच्छतेचा संदेश दिलाय. नववर्षाच्या सुरुवातीला मुरगुडच्या सर पिराजीराव तलाव परिसराची स्वच्छता करण्यात आली आहे. एकतीस डिसेंबरच्या रात्री तलाव परिसरात मोठ्या प्रमाणात पार्ट्या झाल्यानं इथं कचऱ्याचं साम्राज्य पसरलं होतं. तलावाच्या पात्रातच चुली मांडून पत्रावळ्या, जेवणाचं उरलेलं साहित्य आणि प्लास्टिकचा कचरा टाकून अनेकजण निघून गेले होते. ओल्या पार्ट्यांमुळे मद्याच्या बाटलांचा खच तलाव परिसरात दिसून येत होता. ही अस्वच्छता पाहून समाजकार्यात नेहमी पुढे असणाऱ्या शिवभक्त मुरगुडकर या तरुणांनी पुढाकार घेत तलाव स्वच्छतेचा निर्णय घेतला. तलाव परिसरातील तब्बल तीन किलोमीटर परिघातून सुमारे तीनशे दारूच्या बाटल्या, पत्रावळ्या, प्लास्टिकच्या बाटल्या, जेवणासाठी वापरलेलं साहित्य आणि अन्य कचरा जमा करण्यात आलाय. तलावाच्या पात्रामध्ये फेकलेलं उरलेलं अन्न आणि कचरा बाहेर काढून तब्बल तीन तास सलग स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. या उपक्रमातून नववर्षाची सुरुवात स्वच्छतेचा संदेश देत करण्यात आली आहे. नागरिकांनी सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखावी असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.